भोकरदन तालुक्यातील बोरगाव तारू या गावातील सुपुत्र प्रमोद नामदेव चव्हाण इंडियन नेव्ही मध्ये सलेक्शन झाल्याबद्दल गावातील नागरिकांनी त्याचा सत्कार केला आणि त्याला पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आणि तुझ्या हातून चांगले कार्य घडो आणि तुझ्या नेव्ही डिपार्टमेंट मध्ये जनतेची चांगली सेवा घडो अशी गावातील नागरिकांनी त्याला शुभेच्छा दिल्या. त्याने आपल्या परिस्थितीवर मात करू जिद्द आणि चिकाटीने अभ्यास केला आणि आपल्या आई वडिलांचे नाव रोशन केले. आई वडील आपल्या मुलाला मोल मजुरी करून शिकलो आणि आपल्या मुलाला शिकवलं आणि आज खऱ्या अर्थाने त्याच्या आई वडिलाचे नाव रोशन केले. त्यामुळे त्याचे सर्व थरावून त्याचे कौतुक होत आहे. आज खऱ्या अर्थाने त्याने बोरगाव तारू गावचे नाव रोशन केले. केदारखेडा प्रतिनिधी BK Dhasal.